असं आहे की काही गोष्टींमध्ये सगळ्यांची मतमतांतर असू शकतात, पण मतमतांतर आहेत म्हणून तुम्ही कोणाचा जीव घ्याल, मारून टाकाल, हे हे लोकशाही नाही आहे.
Ajit Pawar house of profit
पण याच्या अगोदर देखील अशा पद्धतीनं शिवाजी महाराज
Pradeep काटेवर अनेक गुन्हे देखील दाखल.
मला माहिती आहे, मर्डर मर्डरचा गुन्हा दाखल आहे असं म्हणतात लोक, काय माहित काय आहे.
अजित पवारांवर हाऊस ऑफ प्रॉफिटचा आरोप होताना पाहायला मिळतोय. मद्य विक मद्य परवाने येणार आहे, जवळपास वीस टक्के परवाने वा वाढवण्यात येणार आहे आणि ते पण विदेशी मद्य बनवणाऱ्या कंपन्यांना देण्यात येणार आहे. ते सगळेच कंपन्या कोणत्या ना कोणत्या तरी राजकीय व्यक्तीशी, घराण्याशी संबंधित आहेत.
असं आहे की कोणाशी संबंधित आहे त्याहीपेक्षा या महाराष्ट्राचे संस्कार आणि संस्कृती बर्बाद करण्याचा प्लॅन आहे. बहिणींना पैसे द्यायचे आणि बहिणींच्या पैशातनं चपट्या आणायला मदत करायची का? मॅ- यांचा सिम्बॉल मॅकडोनाल्ड होणार आहे. ये सरकार किसकी है? ये सरकार विजय मल्ल्या की है.
सर, काटे काटेवर कारवाई होणार?